विद्यमान सामना आपण पाहतो RCC Gavalewadi आणि त्यांना फाईट करतात ARC Murbal संघ. बुरबाळ संघाने प्रथम नाणेफेक जिंकले आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. आमंत्रित केलाय RCC Gavalewadi संघाला फलंदाजीसाठी. Let's play. पहिला चेंडू up tracker away from the body ठेवलाय, मात्र थोडासा ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. वाईड बॉल घोषित केलाय. वाईड +1 अशा 2 धावा मिळतील या चेंडूवर आणि या 2 धावेने संघाच्या धावेचा श्री गणेश होतोय. Left hand batsman Kalpesh Varekar, क्या बात है, deep backward square leg boundary लाईनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. हा आहे आसमानी टोला, हा आलाय बिग षटकार कल्पेश वरेकरच्या बॅटमधून. खेळाडूंना विनंती असेल आपण खेळा सीमारेषेच्या बाहेर जाऊ नका, विनंती असेल. 8 धावा धावफलकावर लागल्या आहेत. पुन्हा एकदा त्याच दिशेने चेंडू भिरकावून दिलाय. यावेळेस मात्र सिंगल झाली एक्झिक्यूट. एका धावेच्या मदतीने धावफलक नक्की जाऊन पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तो 9 या धावसंख्येवर. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची नक्कीच बॉटम एज लागले, सिंगल झाले एक्झिक्यूट. 10 धावा धावफलकावर लागतायत. यावेळेस ऑन साईडला बिगेट करण्याचा प्रयत्न, दोन खेळाडूंच्या मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होत आहे, सिंगल झाले एक्झिक्यूट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, थोडासा फंबल, दरम्यान 2 धावा झाल्या मुकंबल. 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल 12 या धावसंख्येवर. यावेळेस मात्र पंचान केले लाऊड अपील, पंच आसमानाकडे बोट नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
डॉट चेंडू आलाय. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू अगदी खोदून काढलाय. सिंगल झाले एक्झिक्यूट. 13 धावा धावफलकावर लागतात. पहिलं षटक संपतंय. ARCC Murbal संघ जास्तीचा वेळ घेऊ नका, विनंती असेल. टीम मीटिंग जास्तीचं नको आहे. 13 धावा धावफलकावर लागतायत.
बॉलर बॉलर कोण आहे?
क्या बात आहे, कमालीचा फटका, हाफ ट्रॅकर ठेवला, बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय, सीमारेषेच्या बाहेर आहे. हा आलाय दर्जेदार षटकार.
बॉल टाकायला नाही गेला.
पुन्हा एकदा त्याच दिशेने यावेळेस मात्र खेळाडू शोधून काढलाय. विकेट होतोय पतन. धक्का क्रमांक पहिला लागतोय तो RCC Gavalewadi या संघाला 19 या धावसंख्येवर. Kalpesh back to dugout.
पहिल्या मॅचला किती मारला?
मारलाय पण जास्त नाही.
एका मॅचला 49 मारलाय.
हा, 49.
6, 6, 12, 14, 15, 16 मारला.
वाईट घोषित केलाय पंचाने.
तरी आहेच तो. राजू पण खेळायला.
यावेळेस फटका चांगला आहे, मात्र चांगला स्टॉप त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. एक धाव अर्जित केले गेले.
कोणी मारलेला बॉल आता? जयेशनेच मारला ना?
वाईट घोषित केला पंचाने. यस, अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय.
6, थांब, 13, 19, 20, 21, 22. लय लगेच सांगतो. इथे ये ना.
रिपोर्ट.
सिंगल.
सिंगल झाले एक्झिक्यूट एका धावेच्या मदतीने या ठिकाणी धावफलक नक्कीच पुढे सरकतोय. 23 धावा धावफलकावर लागतायत.
तीन मॅच, दोन सेमीफायनल, एक फायनल.
काय नसते भाषेविषयी.
यावेळेस ऑन साईडला बिगिट करण्याचा प्रयत्न, कमालीचा झेल, क्या बात आहे. बुरंबाळ संघाचा खेळाडू कमालीचा आपल्या संघावर असलेलं कमिटमेंट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. वेल जज झेल आपल्याला पाहायला मिळतोय. विकेटचं होतोय पतन. धक्का क्रमांक दुसरा लागतोय तो RCC Gavalewadi संघाला 23 या धावसंख्येवर. Jayesh back to dugout.
3 किती स्कोर कमी आला. 94.
यावेळेस मात्र खराब कॉलिंग आपल्याला पाहायला मिळते दोन्ही फलंदाजांमध्ये. पुन्हा एकदा लागोपाठ दुसरी विकेट देखील यापैकी पाहायला मिळते. 1+ विकेट या चेंडूवर मिळेल, एक धाव आणि एक रनआउट सुद्धा. चला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल बुरंबाळ संघ.
स्कोर कमी आला, 24 झाला. नऱ्या मारेल. कोण?
नवीन बॅट्समॅन चंदू लटके आपल्याला पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग सध्या नॉन स्ट्रायकिंग असेल बऱ्याच काळानंतर नरेश गोपाळ स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज फलंदाजीमध्ये चांगली कामगिरी करता आली नाही आतापर्यंत. यावेळेस मात्र हुक केलाय आणि बुक केलेत 6 धावा आणि इथे मात्र कमालीचा फटका 6 धावांसाठी जातोय षटकार.
तो स्टँड बनवला असता ना, मस्त दिसले असते मॅच.
दिनेश गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय शेवटच्या आणि अंतिम षटकामध्ये. यावेळेस आडव्या बॅटचा हा कडवा प्रहार होता, मात्र नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. वन बाउन्स गॅदर केलाय, फेकी करतील. दरम्यान 2 धावा देखील पूर्ण केल्या. सुंदर आणि बिटवीन the wicket आणि 2 धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचतोय तो तब्बल 32 या धावसंख्येवर. क्या बात आहे, कमालीचा षटका फटका आपल्याला पाहायला मिळतोय. आणखी एक दिमागदार षटकार नरेश गोपाळ इथे मात्र आता काही थांबायला मागत नाहीये. लागोपाठ दुसरा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजांवर नक्कीच प्रेशर असेल सध्या मात्र.
क्या बात आहे, नो मॅन्स लँड मध्ये नक्कीच चेंडू ट्रॅव्हल्स होते. रचनात्मक फटका आपल्याला पाहायला मिळतोय. 2 धावा मिळतील.
40. 4. अजून एक बसणार. 6-2 6-2.
40 धावा धावफलकावर लागतायत. शेवटचा आणि अंतिम षटक, 2 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. यावेळी देखील फटका चांगला, अगदी लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होते. एक धाव अर्जित केले गेले, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न करतील आणि इथे मात्र धावबादच्या स्वरूपात विकेट अर्जित केली गेली आहे. यावेळेस ऑन साईडला स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होते. एक धाव अर्जित केले, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला गेला आणि दुसरी धाव देखील पूर्ण केली जाईल का? आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये विकेटचं होतंय पतन. लागोपाठ दुसरा रनआउट देखील आपल्याला पाहायला मिळतोय.
40. एक बॉल बाकी आहे काय?
42 धावा धावफलकावर लागल्या, 43 धावांचं टार्गेट सेट केलंय. चला लवकरच मैदानाला, लगेचच मैदानाचा आपण ताबा घ्यायचा विनंती असेल.
टॉस काढून घ्या, टॉस काढून घ्या ते.
नेक्स्ट मॅच यायचा मालचवडे संघ आणि नवलाईवाडी संघ. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे आपण या इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं नक्कीच गरजेचं आहे.
फर्स्ट सेमीफायनल. लवकर लवकर घ्या पाडून. हा थांब की झालं काय
गाडी दोन आतमध्ये रात्री लावा भेटणार नाही गाडी आतमध्ये घालायला.
सगळे जाऊन मारता काय. तर टॉस पाडून घे सेमीफायनलचा.
चला नवलाईवाडी संघ आपण देखील यायचा आहे आणि भाऊदादांना विनंती असेल आपण टॉर्च नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाडून घ्यायचा आहे.
2 ओव्हर.
2 षटकांचा सामना असेल.
गवळेवाडी टॉस होईल.
43. विद्यमान सामना आपण पाहतोय, एका बाजूने RCC Gavalewadi तर एका बाजूने ARCC Murbal संघ. दोन मातब्बर संघ एकमेकांसमोर आपल्याला पाहायला मिळतात. प्रथम फलंदाजी करताना गवळेवाडी संघाने 42 धावा धावफलकावर लावल्या. 43 धावांचा टार्गेट सेट केलंय. नरेश गोपाल गोलंदाजी मार्गावर आपण पाहतोय. आडव्या बॅट मध्ये यावेळेस मात्र फटका चांगला आहे. आल्या आल्या इथे मात्र सुरुवात केली सचिन पाटील याने. पहिल्या चेंडूवर हा मोठा फटका आलाय, षटकार.
घ्या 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 पटापट.
यावेळेस देखील तीच दिशा, मात्र इलेव्हेशन नाहीये फटक्यामध्ये. वन बाउन्स कॅन्सल केलाय. खराब फेकी आपल्याला पाहायला मिळाली त्या ठिकाणी विजय.
ते कुठे गेला? हा बाबा, अर्धा मॅच व्हायच्यात अजून.
चला स्पीडअप घ्या मित्रांनो. 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय 8 या धावसंख्येवर.
8 धावा धावफलकावर लागलेत.
वाईड आहे. कधी गेला वाईड?
प्लस अनेक एक वाईट आहे. 9 धावा धावफलकावर लागतायत. यावेळेस फटका चांगला आहे, गॅप मध्ये देखील पाहायला मिळाला. खेळाडू येत आहेत त्या ठिकाणी. एक धाव सिंगल झाले, एक्झिक्यूट एकने धाव संख्येने धावफलक पुढे सरकतोय. 10 धावा धावफलकावर.
वाईड आहे.
दीपक आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस मात्र वाईट चेंडू येतोय घोषित केलाय. 11 धावा धावफलकावर लागतात. 11 on score board. Loss of 0 wicket. ARCC Burbal संघ 43 धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत 11 धावा नक्कीच अर्जित केल्या गेल्या आहेत. यावेळेस ऑन साईडला गॅप मध्ये आहे, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं.
सिंगल रन.
यावेळी देखील चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. नरेश गोपाळ आतापर्यंत देखील पहिल्या चेंडूवर षटकार ठोकल्यानंतर त्यांना मात्र कमबॅक करताना आपल्या संघासाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ओरडू नका. हां सर, मेलवर परत परत पाठवू, टीम्सला पाठवू. रोहितच्या नावाने टीम्सला पाठवतो सर. नाही रोहित, नाही रोहित. हां हो, पॅनल पण आहे. रोहितच्या नाव, रोहित रात्री 2:30-3 वाजता रोहितच्या नावाने आले सर. रोहितचा लॅपटॉप घेऊन गेलो होतो त्यामुळे. कुणाला नाही लॅपटॉप, नाही नाही लॅपटॉप नाही, लॅपटॉप रोहितचा मी घेऊन गेलो होतो, मी केलं आहे. हो, रात्री मी केलं. नाही नाही, त्याच एक शीटमध्ये लेख पण पॅकेजचं जो कॉलम आहे ना, पॅकेजचा कॉलम वेगळा कॉलम बनवला आहे, पॅकेज 2 म्हणून, पॅनल पॅकेज 2
धावा सांग 14.
किती झाल्या?
म्हणून. हां, त्या
14 धावा. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 14, बिनबाद 14.
निलेश बोलत आहे.
फिरकीचा जादूगर गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. यष्टीरक्षक चुकी करतायत, वाईट घोषित केलं पंचांनी. पहिला चेंडू आलाय वाईट.
चला वाईट बघा.
पंच तुमचा निर्णय आहे वाईटचा. यस, या केनी सर रिव्ह्यू घेतलाय. Yes, it's a wide ball. अवांतर धावसंख्येने धावफलकाच्या नक्कीच षटकाची देखील सुरुवात केली जाते. 1+ वाईड अशा 2 धावा मिळतील या चेंडूवर. यावेळेस रिव्हर्सचा अटेम्प्ट, चांगला फटका होता, मात्र एलिव्हेशन नाही आहे. वन बाउन्स खेळाडूच्या हातामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. गॅदर करतील, फेकी करतील, दरम्यान सिंगल झाली एक्झिक्यूट. त्याला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल. अजून 3 सामने आपल्याला खेळवायचे आहेत. यावेळेस फटका चांगला आहे, अंतर देखील गाठलंय. चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर. 6 धावांसाठी आणखी एक धमाका षटकार.
काय तुमचं बॅटिंग फिल्डिंग?
9-23 बॅटिंग आहे त्यांची. 9-23.
9 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता.
नऊ चेंडू.
23 धावा.
23 धावा धावफलकावर लागल्यात. 20 धावांची आवश्यकता. यावेळेस काय घडतंय? अप ट्रॅकर इथे मात्र आदळला आणि भिरकावून दिला सीमारेषेच्या बाहेर. त्याच दिशेने दीपक नावाचं वादळ या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये गोंगावताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
9-14.
9 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता आहे. सॉरी,
बरोबर आहे की पहिला वाईड आणि
यस, 9 चेंडू आणि 14 धावांची गरज. पुन्हा एकदा यावेळेस मात्र बॅटची लिडिंग एज सिंगल झाली एक्झिक्यूट. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जाईल.
एकदा बॅटिंग परत आणि पाय
आडव्या बॅटचा हा पुन्हा एकदा कडवा प्रहार. सचिन पाटीलचा नावाचं वादळ पुन्हा एकदा गोंगावायला लागलाय. 6 धावा मिळतात या चेंडूवर.
बॉल आहेत का पाकिट संपलं का? आहे
थांब, जिंकणार आपण. थांब जरा. 6 36 झाला.
36 धावा धावफलकावर लागल्या आहेत. 7 धावांची आवश्यकता.
43.
यावेळेस जजमेंट खराब. 2 धावा मिळतील या चेंडूवर.
40
हम्म.
नाही, आता एक दोन काहीतरी 18, 19, 20, 21, 22, 24, 24.
23, 22, 23, 24.
येस.
38 धावा धावफलकावर लागल्यात.
5 पाहिजे.
5 धावांची गरज आहे विजयासाठी. 6 चेंडू आणि 5 धावांची गरज.
टीम लय लेट गेला मगाशी ते त्यासाठी थांबले एक टीम नव्हती त्यासाठी. उसाळी संघ तिथं अर्धी मॅच झाली.
प्रतीक गोलंदाजी मार्कवर पहिला चेंडू वाईड हाताळलाय. 6 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. चला मासवडी संघ देखील तयार राहायचा आहे. नवलाईवाडी संघ देखील आपण तयार राहायचा आहे. यावेळेस असेल का? इथे मात्र हा विजयी षटकार देखील आपण पाहतोय दीपकच्या बॅट मधून. ARCC Murbal संघ या सामन्याचा विजयी संघ आहे. Hard luck bad luck RCC Gavalewadi संघ चांगली फाईट आपले देखील माध्यमातून राहिली. आपल्या देखील आयोजकांच्या वतीने विशेष विशेष आणि विशेष कौतुक.
तो लीगचा फॉर्म भरला होता ना, ते झाला ना सागर कोटकर.
कुठं कोणी पाठवलंय?
पाठवलंय मी, पाठवलंय.
ए चल,
मेसेज बघा ना. तू मेसेज नाही बघितला माझा.
कधी पाठवलंयस?
कधीच पाठवलाय मी.
नाही रे,
हो, कधीच पाठवलंय.
तुझा नंबर सांग.
हां, 88
88.
7909. हां हां
हा, कधी पाठवलं रे?
बघा ना, पाठवलंय.
कधी पाठवलंयस? 2 जुलैला.
हां.